तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे गुजरातमध्ये. तर चोटियार मा माताजीचं दर्शन केलेलं आहे आणि आता पायी पायी चाललो आहे नाश्ता पाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो मी की म्हणलं डायरेक्ट असं गेल्यापेक्षा बघा यूट्यूबर यूट्यूबर म्हणता येईल लेकरं. तर मित्रांनो म्हटलं पहिला दिवस वाया गेल्यापेक्षा काहीतरी करावं. तर आज आलेलो आहे इथं, माताजीचं दर्शन केलेलं आहे आणि हा एक छोटासा दोन पाच मिनिटाचा व्लॉग होणार आहे. आणि हे बघा आमचे काकाश्री मामाश्री आले आले, तुम्ही बी आले. कस काय गुजरात?
गुजरात एक नंबर राज्य आहे गुजरात. काय पाहत
बकऱ्या कधी खरेदी करू?
आता एकदा आता झालं देव देव झाले आता.
देव देव झाले.
आता देवीचं दर्शन घेतलं, प्रसाद घेतला, आता देवीचा तर जिकडे जिकडे माता आपल्याला बुद्धी देईन तिकडे बकरे भेटन तिकडे घेऊ.
बर बर बर. हा मित्रांनो, मामाचं म्हणणं आहे आपण देवीच रस्ता दाखीन. चला बघूयात कशा कशा मिळतात शेळ्या आपल्याला या ट्रिपला. तर शक्यतो माझा फोन मित्रांनो रिसीव करणं बंद आहे पूर्णपणे, त्याच्यामुळं कोणाचा कॉल रिसीव केला नसेल तर कोणीही वाईट मानून घेऊ नये, कारण स्थितीच तशी आहे, परिस्थितीच तशी आहे. जास्त मी फोनवर बोलू शकत नाही, त्याच्यामुळं कोणाचाही कॉल उचलण्यात येणार नाही. बाकी घरी असलो की आरामशीर तुम्हाला कॉल करत जाईल, रिस कॉल रिटर्न कॉल केला जाईल. बाकी मित्रांनो, देवीचा एक व्हिडिओ मी काढलेला आहे, तो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ॲड करून दाखवल. तर तो तो व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, देवीचं दर्शन करून घ्या आणि भेटूया मित्रांनो पुढच्या या टप्प्यामध्ये. बाकी जास्त काही दाखवत नाही, जेवण वगैरे करायचं आहे, आता बारा वाजले, नाश्ता पाणी करूयात आणि निघूयात. Bye bye.
કોઈ પણ વ્યક્તિ દ્વારા અહીંના ધાર્મિક કાર્ય માટે, અહીંની કોઈ સપ્તાહ કે કથા માટે, અહીંની કોઈ પ્રસાદ વિતરણ માટે, કોઈ ગૌશાળા કે ધર્મશાળા માટે, કોઈ પણ જાતના કાર્ય માટે ટ્રસ્ટ દ્વારા કોઈ પણ વ્યક્તિની નિમણૂક.
नमस्कार मित्रांनो, तर विश्रांतीगृहावर आलेलो आहे, म्हणजेच आता स्थानापन्न झालेलो आहे एका ठिकाणी. अं, तर आता पुढचे आठ दहा दिवस आम्ही असंच हिंडणार, शेळ्या बघणार. जर शेळ्या जेवढ्या लवकरात लवकर भेटतील, जेवढ्या चांगल्या भेटतील, टॉप क्वालिटीच्या पाठी शेळ्या सगळं काही घेणार आहे, खरेदी करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. देवीचं दर्शन केलं असेल तर तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. असंच प्रेम रंधे भैयावर राहू द्या. आता मस्त जेवण वगैरे करून आता आजचे दिवस तर आरामच आहे.